चाकुचा धाक दाखवून स्विफ्ट कार पळवणाऱ्या तिघांचा स्थानिक गुन्हे शाखेने आवळल्या मुसक्या. जालना शहरातील समृद्धी टी पॉईंट समोर काही दिवसांपूर्वी चौघा जणांनी स्विफ्ट कार चालकास चाकूचा धाक दाखवून बळजबरीने पळवलेल्या कारसह तिघांचा जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या. दरम्यान आरोपी यांच्यावर पुणे, नगर, नाशिकसह जालन्यात अनेक गुन्हे दाखल असून त्यांच्याकडून अनेक गुन्ह्यांची उकल होणार आहे. जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही दिवसांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील मुर्कितपूर येथील शेतवस्तीवरून शेख फिरोज शेख अजीज, सुलतानपूर येथील सुदाम विक्रम जाधव, अमर चिलू कांबळे व अन्य एक अशा चौघा जणांनी जालना समृद्धी टी पॉईंट समोर स्विफ्ट कार चालकास चाकूचा धाक दाखवून कार पळवली होती. या प्रकरणी जालना स्थानिक गुन्हे शाखाचे पथक नेवासातील मुर्कितपूर येथील शेतवस्तीत पोहोचले असता पोलिसांना पाहून शेख फिरोजने पळ काढला. मात्र पाठलाग करून त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यास घरासमोर उभ्या असलेल्या कारसंदर्भात विचारले असता त्याने अन्य मित्रांसह जालन्यातून कार चोरल्याची कबुली दिली आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने सुदाम जाधव आणि अमर कांबळे यांच्याही मुसक्या आवळत कार जप्त केली. दरम्यान या आरोपितावर विविध शहरात गुन्हे दाखल असून त्यांच्याकडून बरेच गुन्हे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.